Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आळंदी देवाची येथे संत ज्ञानेश्वर महाराजांचे दर्शन घेतले. शेतकऱ्यांचं संकट दूर होऊ, राज्यात सध्या पाऊस चांगला आहे आणि यातच शेतकऱ्यांचे जे काही संकट आहे ते दूर होऊन शेतकऱ्यांना चांगले दिवस येवो अशी प्रार्थना ज्ञानेश्वराचरणी केल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. आज ते आळंदी येथे तुलसीदास पुरस्कार प्रदान वारकरी संत पूजन सोहळ्यासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी पत्रकारांसोबत बोलताना आपली प्रतिक्रिया दिली.
गेला पोचलेला आहे आणि गणरायाचं आगमन या राज्याला सुख, समृद्धी, आनंद, भरभराट घेऊन येईल अशा प्रकारच्या सगळ्यांच्या सदिच्छा, शुभेच्छा आणि प्रार्थना आम्ही केली आहे. शेतकऱ्यांवरचं अरिष्ट दूर हो, संकट दूर हो, चांगला पाऊस पडतोय, चांगली शेती होऊ द्या आणि काही ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे त्याच्या मागं शेतकऱ्याच्या मागं सरकार उभं राहणार आणि एकंदरीत गणेशोत्सवाचा आनंद सगळे मोठ्या उत्साहात साजरा करतायत. अगदी देशाच्या बाहेर देखील आपले जे गणेश भक्त आहेत ते नोकरी व्यवसायानिमित्त गेले, तिथेही गणेश गणेशोत्सव साजरा करतात. हे एक आगळी वेगळी परंपरा, मोठी परंपरा, हे जपण्याचं, आपली संस्कृती पुढे नेण्याचं काम.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.